गांजा प्रकरणी चंदगड कोवाड मानगाव बेळगाव मधील चौघावर गुन्हा दाखल चंदगड मध्ये गांजासह तीन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त कार्तिक भरत चिखलकर वय अठ्ठावीस राहणार शाहू नगर कंग्राळी बेळगाव प्रणय उदय जाधव वय तेवीस राहणार कोवाड राहुल शिवाजी फडके वय पस्तीस राहणार मानगाव शुभम प्रवीण जाधव व एकोणतीस राहणार लक्ष्मीनगर चंदगड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे शनिवारी एम एस त्रेचाळीस ए एफ अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस या क्रमांकाच्या कारमधून कार्तिक प्रणव व राहुलने गांजा विक्रीसाठी आणल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यानुसार पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय कोळेकर यांनी सापळा लावला असता हिंडगाव चंदगड रोडवरील एका घरासमोर कारची झडती घेतली त्यावेळी त्यामध्ये गांजा सापडला त्यानंतर चंदगडमधील सराईत गुन्हेगार शुभम याच्या घराची ही झडती घेतली असता तिथेही गांजा आढळून आला या कारवाईत एकूण आठशे सत्तावन्न ग्राम गांजा व कार असा तीन लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल शनिवारी पोलिसांनी ताब्यात घेतला अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक ए आर भिंगारदिवे करत आहेत